नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेची e-KYC केलेली नसेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी ही आहे की महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी या ठिकाणी e-KYC करण्यासाठी मुदतवाढ केलेली आहे. याची सूचना या ठिकाणी त्यांनी ट्विट करून एक्सवरती दिलेली आहे. तर त्यांनी काय ट्विट केलेलं आहे आणि काय सूचना आहे, तुम्हाला आनंदाची बातम्या दोन आहेत. तर या ठिकाणी राज्यामध्ये अनेक ठिकाणी नैसर्गिक आपत्ती किंवा इतर अडीअडचणी, OTPचा प्रॉब्लेम असू दे किंवा आणखी कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तर अशा प्रॉब्लेममुळे e-KYC पूर्णपणे शक्य झालेलं नाही आहे आणि त्यांच्यासाठी इथं आनंदाची बातमी आहे. तर e-KYC करण्यासाठी अंतिम मुदत ही 31 डिसेंबर 2025पर्यंत करण्यात आलेली आहे. मी अगोदरही सांगितलं होतं, घाईगडबड करू नका, कारण मुदतवाढ होणे हे साधारण शक्यताच आहे त्याची, कारण कित्येक कोटीमध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींची e-KYC 2 महिन्यामध्येच करणं शक्य होणार नाही आहे. OTPचा प्रॉब्लेम असू द्या, सर्व्हर क्रॅश असू द्या किंवा काही प्रॉब्लेम असू द्या, असे प्रॉब्लेम येणे शक्यच होणार आहे. त्याच्यामुळे कितीही यांनी सॉफ्टवेअर अपडेट करू द्या किंवा कितीही काही करू द्या, शक्यच होत नाही ते 2 महिन्यामध्ये. त्याच्यामुळे e-KYCची अंतिम मुदत वाढणार आहे हे मी सांगितलेलं होतं आणि त्याच्यानुसार सुद्धा या ठिकाणी 31 डिसेंबर 2025 ही e-KYC करण्याची अंतिम मुदत आहे. याच्यानंतर दुसरी महत्त्वाची खबर आहे की विधवा, एकल, घटस्फोटित महिला किंवा ज्यांचे वडील अस्तित्वात नाही आहेत किंवा पती अस्तित्वात नाही आहेत, तर अशा लाडक्या बहिणींसाठी सुद्धा आवश्यक ते बदल करण्यात येणार आहेत. आणि ते लाडक्या बहिणींसाठी तुम्हाला जे काही बदल आहेत ते काय बदल असणार आहेत तर लक्षात घ्या. अशा लाडक्या बहिणीने काय करायचं आहे, स्वतःची e-KYC करायचं असेल तर या ठिकाणी पती किंवा वडील जर हयात नसतील तर या ठिकाणी त्यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे ओरिजिनल मृत्यू प्रमाणपत्र, किंवा जर अशी महिला असेल जे घटस्फोटित असेल तर ते घटस्फोट झालेला म्हणजे डावा सर्टिफिकेट असतो ते सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी द्यावे लागणार आहे. किंवा तुम्ही एकल जरी असाल तर, किंवा असं काही तुमचं कोर्टामध्ये केस वगैरे चालू असेल तर न्यायालयीन आदेश असेल तर ते तुम्ही या ठिकाणी जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे ते तुम्हाला जमा करायचं आहे. तर अशी सूचना या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमने दिलेली आहे. लाडक्या बहिणींनो, अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडकी बहीण योजनेची तुम्ही e-KYC केलेली नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या आणि e-KYC झाली आहे की नाही आहे हे कसं कन्फर्म करायचं, त्याची प्रिंट कशी काढायची हे पाहण्यासाठी हा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच पाहू शकता.